SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा ऐरणीत आला असून मोकाट जनावरांच्या झुंजीमध्ये लासलगाव येथील एक नागरिक जखमी झाला आहे. येवला शहरातील विंचूर चौफुली येथे सायंकाळच्या सुमारास दोन मोकाट वळूंची झुंज सुरू असताना लासलगाव येथे जाण्यासाठी स्थानकावर उभे असलेले टाकळी विंचूर येथील ज्येष्ठ नागरिक विठ्ठल रंगनाथ वाघ वय 55 हे जखमी झाले असून या शहरामध्ये मोकाट जनावरांचा मोठ्या प्रमाणात वावर वाढला असून प्रशासनाचे सर्रास दुर्लक्ष होत आहे का, हा सवाल निर्माण झाला आहे. वारंवार अशा घटना घडून देखील प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. दरम्यान ह्या जखमी व्यक्तीवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू असून सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.